दुसरं पण रिपीट झालं होतं. दुसऱ्या पण रिपीटला जे की मला मार्केट कमी आलं ते. मग आई खूप रडली. आईला वाटलं की आपला मुलगा जो आहे तो एखादा मुलीच्या नादाला लागलाय. म्हणजे आता साहजिक आहे, अकरावी बारावी किंवा फर्स्ट इयर सेकंड इयरला काय आहे, जे की प्रेम प्रकरण म्हणतो आपण, ते खूप Famous आहे. कारण सध्या प्रेममध्ये प्रत्येक प्रेमातच पडतो. मग माझ्या आईला पण वाटलं की आपला मुलगा हा प्रेमात पडलाय. मग ती रडली खूप, पण तिला माहीत नव्हतं की तिचा मुलगा हा प्रेमात पडलाय म्हणून, तो शेअर मार्केटच्या प्रेमात पडलाय. अ, तर माझा हायेस्ट प्रॉफिट होता सव्वीस लाख रुपये आणि माझा हायेस्ट लॉस होता चार लाख रुपये. आज दोन हजार प्लस स्टुडंट माझ्याकडून शिकून गेलेले आहेत. भरपूर सारे महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक येतात माझ्याकडे नॉलेज घ्यायला आणि माझ्याकडे जेवढे येतात तेवढे जे की नव्वद ते ऐंशी पर्सेंट लोक प्रॉफिटेबल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला एखादा बिझनेस करायचा असेल किंवा काहीही करायचं असेल तर दुनियादारी माहीत असणं खूप महत्त्वाचे असते. जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, माझं नाव निखिल घोडके. तर मित्रांनो, मी एक छोट्याशा गावातून आलेलो आहे, बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यामध्ये माझं एक लोहत गाव छोटंसं गाव आहे आणि त्या खेडेगावातून मित्रांनो जे की माझं शिक्षण झालेलं आहे. माझं पहिलीचं मित्रांनो सातवी शिक्षण जे की माझ्या खेडेगावात झाले. त्यानंतर माझ्या वडिलांनी मला जे की लातूर शहरात टाकलं. मित्रांनो, लहानपणीपासून सातवीपासून बाहेरच होतो. बाहेर असल्यामुळे मित्रांनो सगळ्या गोष्टीची माहीत होतं, मार्केटमध्ये चालतंय काय या सगळ्या गोष्टी माहीत होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला एखादा बिझनेस करायचा असेल किंवा काहीही करायचं असेल तर दुनियादारी माहीत असणं खूप महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, आता जे की आपलं जे प्रोफेशनल आहे शेअर मार्केट. मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये माझे स्वतःचे क्लासेस आहेत. दुसरी गोष्ट, माझ्याकडे दोन हजार प्लस मित्रांनो जे की स्टुडंट आहेत ते शिकून गेलेले आहेत. पण मित्रांनो, एक सुरुवात ही प्रत्येकाची एक छोटी सुरुवात असते. माझी पण सुरुवात एक छोटी होती. जसं की माझं जे शिक्षण झालं दहावीपर्यंत, दहावी झाली, दहावीला चांगले पर्सेंटेज पडले. दहावीला पर्सेंटेज पडल्याच्या नंतर कसं आहे ना, एक मिडल क्लास किंवा शेतकऱ्याच्या आईवडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलांनी डॉक्टर व्हावा किंवा इंजिनियर व्हावा. पण मित्रांनो, आपले आईवडील हे आपलं स्वप्न काय आहे हे कधी बघतच नाही आणि मुलाला किंवा विद्यार्थ्याला विचारत नाही तुझं स्वप्न काय आहे. आपल्या आईवडिलांना काय वाटतं की नाही, तू डॉक्टर किंवा इंजिनियरच व्हायला पाहिजे. माझ्या पण आईवडिला तसंच झालं की मी डॉक्टर किंवा इंजिनियरच व्हायला पाहिजे. पण मित्रांनो कसं आहे ना, म्हणजे डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं हे माझं स्वप्नच नव्हतं. लहानपणीपासून एक छोटा का होईना बिझनेस करायचं स्वप्न होतं. आणि जे आपल्या मराठी मुलांसाठी मी एवढंच सांगतोय की तुम्हाला खरंच जे करायचं ना त्याला तुम्ही शंभर टक्के द्या, तोपर्यंत ती गोष्ट होणार नाही. तसंच मित्रांनो, माझ्या आईवडिलांनी मला डॉक्टर होण्यासाठी जे की नीटची प्रिपरेशन करण्यासाठी पाठवलं. ठीक आहे, बारावी झाली, बारावीला पण चांगले पर्सेंटेज आले. पण म्हणतात ना ते नीटचा अभ्यास वगैरे मला काही करायची इंटरेस्टच नव्हता. पण व घरच्याच्या बळजबरीने करायचो. पण ज्या टायमाला मी लातूरला मला ज्या टायमाला टाकलं होतं, लातूरला पण पाठीमागं बसायचो. पाठीमागं बसता बसता लागला नाद शेअर मार्केटचा. मित्रांनो, कसं असतंय, आपल्याला घडायचं किंवा बिघडायचं ही आपली मित्रसंगत हे करत असते. तसंच मला मित्रसंगतचा नाद लागला. पाठीमागं ज्या टायमाला पाठीमागं बसणारे हे एकतर टुकारटवाळे करणारे असतात किंवा एक रिच फॅमिलीचे मुलं असतात.
पण जे रिच फॅमिलीचे मुलं असतात ना, त्यांना माहीत असतं पैसा कसा कमवायचा. आपण काय करणार, हार्ड वर्क करणार, आपल्याला स्मार्ट वर्क करता येत नाही. ठीक आहे मित्रांनो, तसंच मला पण नाद लागला. मग मला नाद लागल्याच्या नंतर माझ्या मित्रांनी जे की मला रेफर केलं. रेफर केल्याच्या नंतर जे डीमॅट अकाउंट असते ते रेफर केलं. रेफर केल्याच्या नंतर मी पण ते डाउनलोड केलं आणि त्यानंतर लागला जे की आपल्या ट्रेडिंगचा मला नाद. मित्रांनो, नाद लागला ना नाद सुटत नाही, खतरनाक नाद लागला. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं असतं शेअर मार्केट शिकायचं म्हणलं फंड आपल्याला लागतो. माझ्याकडे नव्हता फंड, कारण घरचे मला पाच हजार रुपये पाठवायचे. पाच हजारामधले मित्रांनो जे की माझ्याकडे फक्त आणि फक्त पाचशे रुपये उरायचे, कारण माझे तीन हजार रूमला सॉरी मेसला जायचे, रूमला दीड हजार रुपये द्यायचे. मग आता या पाचशे रुपये उरायचे म्हणल्याच्या नंतर आता मी ट्रेडिंग करणार कशी, कारण ट्रेडिंगला थोडंफार तरी पण पाहिजे. मग मित्राकडून अरेंज करून घेतला, ज्याकडून त्याच्याकडून उसने करून घेतले. पाच हजार रुपये टाकले डीमॅट अकाउंटमध्ये. पाच हजार रुपये टाकल्याच्या नंतर अक्षरशः एका आठवड्यामध्ये ते झिरो झाले. एक बिगनर आहे, आपल्याला काही नॉलेजच नाही त्या गोष्टीचं, शंभर टक्के झिरोच होणार. कारण कोणतीही गोष्ट करायची म्हणल्याच्या नंतर त्या गोष्टीचं एक नॉलेज हवं असतं. कोणतीच गोष्ट सहजासहजी भेटत नाही. माझ्यासाठी पाच हजार म्हणजे ते खूप सारे होते. ज्या टायमाला पाच हजार गेले ना, अक्षरशः एक दोन सलाईन लावल्या, कारण काही सुधारलंच नाही. पाच हजार म्हणजे अमाऊंट खूप होती माझ्यासाठी. मग जे की मी चांगला अभ्यास वगैरे करायचो थोडा फ्लोमध्ये, कारण घरचे मोटिवेट करायचे नाही तू डॉक्टर होशील, ह्या त्या गोष्टी होशील. पण आता अभ्यासाकडे सगळं पूर्णपणे दुर्लक्ष झालं, कारण डोक्यात एकच होतं, आपले पाच हजार रुपये गेलेत, आपल्याला पाच हजार रुपये रिकवर करायचे आणि मार्केटमधूनच करायचे, बाकी कोण नाही. मग मित्रांनो शेअर मार्केटचा अभ्यास पूर्णपणे चालू केला. दिवस रात्र कॅन्डल बघायचो, पाठीमागालचे ॲनालिसिस करायचो, यूट्यूबवर व्हिडिओ बघायचो, जिथं कुठे नॉलेज भेटेल तिथं नॉलेज घेण्याचा प्रयत्न करायचो. असंच मित्रांनो ती नीटचं जे माझं रिपीट होतं ते पण वाया गेलं आणि अक्षरशः मला मार्क पण कमी आले. पण आणि डबल दुसरं रिपीट मागण्यासाठी घरच्याला हट्ट केला, कारण नाही म्हणलं कसं आहे ना, आपल्या आईवडिलांना कसं आहे विश्वास लय असतो. कारण आपण जर म्हणलं नाही शंभर टक्के मी ह्यावेळेस लागणार, तर त्यांना वाटतं नाही एक चान्स द्यायला पाहिजे. मग माझ्या आईवडिलांनी पण मला दुसरा चान्स दिला. पण दुसरा चान्स मित्रांनो मी हा नीटसाठी नव्हता घेतला, हा घेतला होता मार्केटसाठी. कारण माझा आता अडीच दीड ते अडीच वर्षाचं मित्रांनो प्रिपरेशन झालं होतं सगळ्या गोष्टीचं. मग एक कॉन्फिडन्स पण होता. मग कॉन्फिडन्स होता की मार्केटमध्ये खरंच, कारण काय आहे ते मार्क कमी पडले होते, पण घरच्यांना काय वाटलं की छोट्या मोठ्या कॉलेजला आपण ॲडमिशन घेऊ. आणि ॲडमिशन घेतल्याच्या नंतर मला माहीत होतं की मी कॉलेजला गेल्याच्या नंतर पुन्हा मला मार्केटला टाईम देणं येणार नाही. पण ज्या टायमाला आपण नीटचा अभ्यास वगैरे करतोय त्या टायमाला मला माहिती आहे की ट्युशनला नाही गेलो तरी जमतंय, पण कॉलेजला मला जावंच लागणार, कारण तिथं नापास होऊन मला जमणार नाही. मग त्यासाठी मी हा टाईम मागितला होता खास. मग टाईम मागितल्याच्या नंतर जे की पूर्णपणे मार्केटला टाईम दिला. तसंच माझ्या जवळच्या मित्रांनी मला मदत पण केली. मग माझा दहा हजाराचा फंड सात आठ हजारावर आला, पुन्हा सात आठ हजाराचा आठ हजारावर आला. असाच करत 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 माझा फंड वाढत गेला.
आणि मित्रांनो, ज्या टायमाला माझा फंड चांगला झाला, फंड चांगला झाल्याच्या नंतर आसपासच्या मी माझ्या जवळच्या मित्रांना पण शिकवायला लागलो. कारण कसं आहे ना मित्रांनो, आपण ज्या फील्डमध्ये असतो, आपल्याला जी फील्ड आवडते ना, त्याच फील्डमध्ये मित्रांनो आपले मित्र होत चालतात. तसंच माझे पण मार्केटमधले भरपूर सारे मित्र झाले, त्यांना शिकवायला लागलो, त्यांचा पण रिझल्ट चांगला आला. मार्केटमध्ये मित्रांनो, जसं की आपण बघतोय ऑप्शनमध्ये ऑप्शनमध्ये मित्रांनो शंभर टक्क्यामध्ये फक्त आणि फक्त दहा पर्सेंट लोक आहे का प्रॉफिटेबल असतात. बाकीचे नव्वद टक्के मित्रांनो जे की लॉसमध्ये असतात. त्याचं रिझन का? कारण मित्रांनो, आपण नॉलेज घ्यायला घाबरतो. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये पैसा येतो कुठून? मित्रांनो, मार्केटमध्ये तुमच्यासारख्या माझ्यासारख्याचाच पैसा असतो. माझा पैसा तुम्हाला जाणार, तुमचा पैसा मला येणार. सिंपल साधी गोष्ट आहे. पण मित्रांनो, आपण हा विचारच करत नाही. आपण काय करतोय, ह्याला प्रॉफिट झाला किंवा त्याला प्रॉफिट झाला म्हणून मार्केटमध्ये उतरतोय. मित्रांनो, आपण लॉस होतोय, किती लॉस द्यायचा आहे मार्केटला हे काहीच माहीत नसतं आपल्याला. फक्त आपल्या डोक्यात एकच असतंय की आपण गॅमलिंग सट्टा ह्यासारखं मार्केटला बघतोय, साधारणतः ऑप्शनला जास्तीत जास्त. आणि तिथंच मित्रांनो जे की नव्वद पर्सेंट लोक लॉसमध्ये असतात. त्यासाठी मित्रांनो सांगतोय, कोणतीही गोष्ट असो ना, आपल्याला डॉक्टर इंजिनियर व्हायचं म्हणलं तरी आपल्याला साधारणतः पाच ते सहा वर्ष द्यावं लागते. त्यानंतर मित्रांनो आपण डॉक्टर किंवा इंजिनियर होतो. मग आपण ट्रेडर व्हायचं म्हणल्याच्या नंतर एक दीड महिन्यात कसं होऊ शकतो? सिंपल साधी गोष्ट आहे, तिथं पण आपल्याला टाईम देणंच गरजेचं आहे. मग तुम्हाला जर मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला तिथं टाईम देणं गरजेचं आहे. मित्रांनो, असं नाही की माझा पण मला जे काही लॉस नाही झाला, ह्या त्या गोष्टी नाही झाल्या, माझा पण लॉस झाला. पण मित्रांनो कसं आहे ना, आपल्याकडे असतो पैसा आणि त्या पैशाची मित्रांनो आपल्याला व्हॅल्यू नसते. म्हणजे विहिरीत पाणी असेल ना, त्या पाण्याची आपल्याला व्हॅल्यू नसते. तसंच मित्रांनो, काही जणांकडे पैसा असतो, ते काय करणार, मार्केटमध्ये पैसा घेऊन येणार. मित्रांनो, कितीही पैसा घेऊन या मार्केटमध्ये, मार्केटमध्ये एक दिवस पण लागणार नाही तुमचा पैसा जायला मार्केटमध्ये. कारण मार्केट भरपूर मोठं आहे आणि त्या मार्केटमध्ये आपण खूप छोटे आहेत. मग तुम्हाला सांगतोय, हे पैशाचं आपलं जे सगळा जो पैशाचा आपल्याकडे जो माज आहे किंवा जो आपला ॲटिट्यूड आहे ना, तो कुठेतरी हे करायला पाहिजे, आपण बाजूला ठेवायला पाहिजे. आणि आपण जो आपण जर ट्रेडिंग करतोय ना, ते एका लॉटनी चालू करायला पाहिजे. जी सुरुवाती असते ना, ही प्रत्येकाची एक छोटी असते आणि छोट्या सुरुवातीनंच माणूस मोठा होतो. माझी सुरुवात पण एका लॉटपासून होती. मी साधारणतः एक ते दीड वर्ष एका लॉटनी काम केलं आहे आणि हे एका लॉटनी काम करता करता मला असे प्रॉफिट लॉस भरपूर साऱ्या गोष्टी झाल्या, पण प्रॉफिट पण छोटा झाला, लॉस पण छोटा झाला. आणि सगळ्यात महत्त्वाची अशी आपली ती सायकोलॉजी. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं, तुम्ही ज्या टायमाला जे की ऑप्शन ट्रेडिंगमध्ये बघितलं तर तुम्हाला पॉईंट किती कॅच करायचे आणि तुमच्या पॉईंटनुसार प्रॉफिट असतो. पॉईंटमध्ये फक्त तुम्ही पॉईंट तुम्हाला चाळीस ते पन्नास पॉईंट कॅच करता आले ना, तुम्ही तिथे क्वांटिटी कितीही टाकू शकता, तेवढं तुमचा प्रॉफिट आहे. सिंपल साधी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट काय आहे मित्रांनो, आपलं जे सेटअप असतंय ना, आपल्या सेटअपवर आपल्या माणसांचा विश्वास नाही. ह्याच्या त्याच्या सेटअपवर विश्वास ठेवतात आणि आपलं हाय नाही ते गमवतात. दुसरी गोष्ट, ज्या टायमाला मी की मला पूर्णपणे मार्केटला टाईम द्यायचा होता, दुसरं पण रिपीट झालं होतं. दुसऱ्या पण रिपीटला जे की मला मार्केट कमी आलं ते, मग आई खूप रडली. आईला वाटलं की आपला मुलगा जो आहे तो एखादा मुलीच्या नादाला लागलाय. म्हणजे आता साहजिक आहे, अकरावी बारावी किंवा फर्स्ट इयर सेकंड इयरला काय आहे, जे की प्रेम प्रकरण म्हणतो आपण, ते खूप Famous आहे. कारण सध्या प्रेममध्ये प्रत्येक प्रेमातच पडतो. मग माझ्या आईला पण वाटलं की आपला मुलगा हा प्रेमात पडलाय. मग ती रडली खूप, पण तिला माहीत नव्हतं की तिचा मुलगा हा प्रेमात पडलाय म्हणून, तो शेअर मार्केटच्या प्रेमात पडलाय. मित्रांनो, पूर्णपणे मी शेअर मार्केटच्या प्रेमात पडलो होतो, कारण कॅन्डल म्हणजे बघितल्याशिवाय मला झोपच येत नव्हती. रात्रंदिवस मार्केटच बघायचो. ते येड लागले तसंच झालं सेम, कारण ती पूर्णपणे सवय लागली होती. कुठेही गेलो की आपल्या चार्ट काढून बघायचो, ॲनालिसिस करायची. मग ह्या गोष्टीचं मित्रांनो जे काय आहे ते तुमच्यातच आहे, कारण कोणतीच गोष्ट सहजासहजी भेटत नाही. खूप सारं स्ट्रगल केलं. आज दोन हजार प्लस स्टुडंट माझ्याकडून शिकून गेलेले आहेत. भरपूर सारे महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून लोक येतात माझ्याकडे नॉलेज घ्यायला आणि मी पूर्णपणे देतो. दुसरी गोष्ट, माझं जे सेटअप आहे, माझ्या ज्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टी शिकवतो आणि माझ्याकडे जेवढे येतात तेवढे जे की नव्वद ते ऐंशी पर्सेंट लोक प्रॉफिटेबल आहेत. दहा पर्सेंट असे असतात की इकडे क्लास करणार, तिकडे क्लास करणार किंवा मनाचाच उद्योगधंदे काहीतरी करणार. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉफिटेबल व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचं जे काही सेटअप आहे ते सेटअप तुम्ही पूर्णपणे त्याला शंभर टक्के द्यायला पाहिजे, तरच तुम्ही तिथं प्रॉफिटेबल होणार आहेत. सहजासहजी मित्रांनो कोणी प्रॉफिटेबल होत नाही. दुसरी गोष्ट काय आहे ना, आपल्या मराठी माणसाची एक रीत आहे. आपले मराठी माणसं काय करणार, स्वतःचं जे सेटअप आहे ना ते लोकांना नाही सांगणार, पण लोकांचं घेणार, लोकांना विचारणार तुझं सेटअप काय आहे, आणि ते लोकांनी सांगितल्याच्या नंतर काय करणार, त्यांचं अर्ध आणि आपलं अर्ध करून तिथं मिक्स करून काय करणार, कन्फ्युजिंग करणार. पण मित्रांनो, मी कधीच कोणाचा सेटअप ऐकत नाही. जे माझ्या गोष्टीत ते मी पूर्णपणे सगळ्यांना सांगणार, पण समोरचेच ऐकून घेणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला जर मार्केटमध्ये प्रॉफिटेबल व्हायचं असेल तर तुम्ही तुम्ही ज्या गोष्टीला हे करताय ना, कोणतंही असून द्या, सगळ्यात महत्त्व मार्केटमध्ये महत्त्वाचं काय असते, प्रॉपर एंट्री कुठे यायची, प्रॉपर एक्झिट कुठं व्हायचं, आणि मी ह्याच्यावरच काम करतो. हे बघा मित्रांनो, तर माझा हायेस्ट प्रॉफिट होता सव्वीस लाख रुपये आणि माझा हायेस्ट लॉस होता चार लाख रुपये. आता मी मार्केटला जे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करतो, ऑप्शनमध्ये, दुसऱ्या पण इंडेक्समध्ये करतो, पण सगळ्यात जास्त मी वेटेज देतो बँक निफ्टीला. तर आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली का तुम्ही, मी किंवा आपल्या मिडल क्लास फॅमिलीमधील काही लोक काय करतात की जे आपली सेव्हिंग आहे ती बँकेमध्ये करतात किंवा की दुसऱ्या काही गोष्टीमध्ये करतात मित्रांनो. पण आपण जर स्टॉकमध्ये एखादा स्टॉक घ्यायचा आहे म्हणल्याच्या नंतर दहा वेळेस विचार करतोय. आणि मित्रांनो, खास आपण इथंच चुकतोय.
कारण एखादी बँक बघितली असेल आपण, बँक वगैरे भरपूर साहेब पळून पण गेलेले आहेत मित्रांनो. मग आपली जी आपली सेव्हिंग आहे ती तिथं कुठंतरी जाते. म्हणून त्यासाठी मला जे की आपल्या मराठी माणसाला सांगायचं आहे, हे बघा, तुमची सेव्हिंग इकडे तिकडे किंवा ह्याला त्याला पैसे देण्यापेक्षा जे की भविष्यासाठी काही स्टॉक घेऊन ठेवा. खरंच ते तुम्हाला इन्कम करून देणार आहे. खरंच तुमची जी सेव्हिंग आहे त्याला डबल टिबल पण करून द्यायची ताकद आहे स्टॉकमध्ये. आणि या सगळ्या गोष्टी मित्रांनो, आपले मराठी माणूस जे की शेअर मार्केट म्हणल्याच्या नंतर शेअर मार्केटला काय एक गॅम्बलिंग, एक सट्टा म्हणून बघतोय. मित्रांनो, प्रत्येकाचा एक दृष्टिकोन असतो, म्हणजे तुमचा किंवा माझा तुमच्याकडे बघण्याचा एक पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दृष्टिकोन असतो. तसाच मित्रांनो, आपल्या मराठी माणसांचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्केटला बघण्याचा एक निगेटिव्ह दृष्टिकोन आहे. हा कुठंतरी मित्रांनो तुम्ही अवॉइड करायला पाहिजे किंवा ह्याच्याकडे कुठंतरी तुम्ही दुर्लक्ष करायला पाहिजे. मार्केटला तुम्ही पॉझिटिव्ह बघितलं तर मार्केट शंभर टक्के पॉझिटिव्ह आहे. फक्त तुम्हाला इथं काय एक तुम्हाला नॉलेज घेऊन मार्केटमध्ये उतरायचं आहे. तर मित्रांनो, आपण कोणत्याही क्षेत्रात जाऊन द्या, कोणतं क्षेत्र असून द्या, असं नाही शेअर मार्केटच. मित्रांनो, आपल्याला जे की आपले रिलेटिव्ह किंवा नातेवाईक म्हणतो किंवा आपले जवळचे लोक डिमोटिवेट करतात, आणि की मला करतात लोक डिमोटिवेट, पण मी कधी डिमोटिवेट झालो नाही आणि तुम्हालाही व्हायचं नाही. कसं आहे ना, आपण एखाद्या क्षेत्रात चाललोय किंवा मित्रांनो आपण तिथं त्या क्षेत्रात शंभर टक्के देतोय, कोणीतरी येणार, ते काय म्हणणार, अरे तुला जमणार नाही. मग मित्रांनो आपण तिथंच कुठेतरी खचून जातो, पण आपल्याला समजत नाही तो जमणार नाही का म्हणलेला आहे, म्हणजे ह्याचा मिनिंग आहे आपल्याला हे जमणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आता माझं एज पण कमी आणि एज कमी असल्याच्या नंतर मित्रांनो काही काही लोक जे की माझ्याकडे जज करतात की यार एज कमी, ह्या पोराला नॉलेज असेल नसेल. मित्रांनो, ह्या गोष्टी एजवर नसतात. आपल्या एजचे लोक चंद्रावर गेले आणि आपण इथंच आहेत. आपल्या मराठी माणसाची हे. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर बघितलं असेल तर एक पण तुम्ही ऐकलंय की मराठी माणूस हा मराठी माणसाचे पाय खेचतो. मित्रांनो, असं नाही, आपला मराठी माणूस उलटा आता आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करतोय, पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आता जे काही आहे ते आपल्या फक्त आणि फक्त मराठी माणसामुळेच आहे मित्रांनो तुमच्यासमोर. कारण कसं आहे ना मित्रांनो, प्रत्येकाची एक डाऊन फेज पण असते, माझी पण डाऊन फेज होती. प्रत्येक आपल्या मराठी माणसाने मित्रांनो सपोर्ट केला नाही, तू करतोय ते योग्य करतोय, तू सगळ्या गोष्टी चांगल्या करतोस. मित्रांनो, एक मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला आपल्या मराठी माणसाने आणि भरपूर साऱ्या गोष्टीमध्ये मित्रांनो मला सपोर्ट केला. त्यामुळे मित्रांनो आज मी तुमच्यासमोर आहे. असं नाही की आपला मराठी माणूस आपलेच पाय खेचतो, नाही. आता मित्रांनो आपला मराठी माणूस पण खरंच खूप भारी झालेला आहे आणि खरंच आपल्या माणसाला मोठं व्हावं असं आपल्या माणसाला वाटतं आणि आपल्या माणसाला आपणच मोठं केलं पाहिजे. तर मित्रांनो, आज जे की तुमच्यासमोर येण्याची मला आपल्या रिअल टॉकनी संधी दिली, त्यांचं मनपूर्वक आभार करतो. आणि जाता जाता एवढं सांगतो जे की पालकांना, खरंच तुमच्या मुलाला किंवा मुलीला एखाद्या क्षेत्रात जायचं आहे आणि ते तिथं शंभर टक्के देण्यास तयार असतील.
तर माझी कळकळीची विनंती, त्यांना सपोर्ट करा, कारण तुमचे जे स्वप्न आहेत ते त्यांच्याकडून पूर्ण करण्याची अपेक्षा करू नका. ते त्यांना जे क्षेत्र आवडतंय त्याच्यात ते शंभर टक्के दिल्याच्या नंतर त्यांना शंभर टक्के यश भेटेल. जय महाराष्ट्र.